पूजनीय डॉक्टर हेडगेवार यांनी माननीय यादवराव जोशींना संघकार्याचा विस्तार करण्यासाठी कर्नाटक प्रांतात पाठवलं होतं. माननीय यादवरावांच्या अत्यंत प्रभावी कार्यशैलीमुळे कर्नाटकात संघाचा व्याप वाढला आणि अनेक उत्तमोत्तम कार्यकर्ते घडले. त्यापैकीच दोन मुख्य रत्न म्हणजे माननीय शेषाद्रीजी आणि माननीय सूर्यनारायण राव. दोघंही यथावकाश अखिल भारतीय स्तरावरील जबाबदारी सांभाळू लागले. माननीय यादवरावांनीच शेषाद्रींमधील प्रतिभावंत लेखक नेमका हेरला आणि त्यांना पूजनीय श्री गुरुजींचं सर्वत्र विखुरलेलं विचारधन नीटपणे विषयवार संकलित करून, संपादित करून त्याचं बंच ऑफ थॉट्स आणि विचारधन या नावानं ग्रंथरूपात प्रकाशन करवलं. आता तर जवळजवळ सर्व भारतीय भाषांमधून त्या ग्रंथाचे अनुवादही प्रसिद्ध झालेले आहेत. हा ग्रंथ तयार होत असताना प्रत्येक प्रकरणाचे पाच पाच सहा सहा वेळा वाचन, त्यामध्ये सुधारणा असं सातत्यानं होत होतं. याच कामात असताना माननीय शेषाद्रीजींच्या इंग्लिश भाषेवरील प्रभुत्वाला एक विशेष झळाळी आली. इंग्लिश, हिंदी आणि कन्नड या भाषांवर शेषाद्रींचे उत्तम प्रभुत्व होते आणि त्यांना तेलुगू आणि तामिळ भाषांचं कामचलाऊ ज्ञान देखील होतं. निरनिराळ्या सामाजिक विषयांवर त्यांनी लिहिलेल्या लेखांच्या तोर बेलारू या कन्नड ग्रंथाला कन्नड साहित्य अकादमीचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. आ काळ रात्रीय प्रश्ने या ग्रंथात देशाच्या फाळणीचं अत्यंत वस्तुनिष्ठ आणि मार्मिक विश्लेषण केलेलं आहे. याच ग्रंथाचा इंग्लिश अनुवाद आणि और देश बट गया हा हिंदी अनुवादही प्रसिद्ध झालेला आहे, गौरवला देखील गेलेला आहे. संघ संस्थापक पूजनीय डॉक्टर हेडगेवारांच्या जन्मशताब्दीनिमित्त एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये शेषाद्रीजींनी लिहिलेला हा अप्रतिम ग्रंथ प्रकाशित झाला. त्या ग्रंथामुळे रामकृष्ण मिशनचे तत्कालीन अध्यक्ष पूजनीय स्वामी रंगनाथानंद अत्यंत प्रभावित झाले. स्वामीजी म्हणाले की खरं तर हा ग्रंथ खूप आधीच प्रकाशित व्हायला हवा होता. त्यांनी रामकृष्ण मिशनच्या वाचनालयासाठी मुद्दाम या ग्रंथाच्या प्रती मागवून घेतल्या. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळातील आणीबाणीविषयी शेषाद्रीजींनी लिहिलेली युगावतार शिवाजी आणि चिंतन गंगा ही पुस्तकंसुद्धा अतिशय लोकप्रिय झाली होती. अशा या धोरणी आणि प्रज्ञावंत प्रचारकाला विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.
कर्नाटकचे अमूल्य रत्न, सुदृढ राष्ट्र हे एकच स्वप्न. शरीरयष्टी साधारणपण, इच्छाशक्ती करवी यत्न. कर्नाटकचे अमूल्य रत्न, सुदृढ राष्ट्र हे एकच स्वप्न. साहित्यिक ते विचारवंत ते, चिंतक ते अन प्रचारक ते, राष्ट्र पुनरुत्थानासाठी कुशाग्र बुद्धी सदोदितमग्न. कर्नाटकचे अमूल्य रत्न, सुदृढ राष्ट्र हे एकच स्वप्न. लिखाण करुनी दूर करविला बागुलबुवा तो संघाप्रतीचा संपर्क प्रवास आयुष्यच ते. संघ कार्य गतिशील हे तत्व. कर्नाटकचे अमूल्य रत्न, सुदृढ राष्ट्र हे एकच स्वप्न.
हा लेख विवेक प्रकाशनच्या हिंदू राष्ट्राच्या जीवनोद्देशाची क्रमबद्ध अभिव्यक्ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या ग्रंथातून घेतलेला आहे. या लेखाचे लेखक भूतपूर्व पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी हे आहेत. हा लेख आणि हे सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा व्हिडिओ समस्त संघ स्वयंसेवकांना, संघाच्या हितचिंतकांना आणि समाजातील सज्जन शक्तीला आपण अवश्य पाठवावा ही विनम्र विनंती. आपण जर बेल बटन दाबलं तर या चॅनेलवरील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलमध्ये सहजगत्या पोचेल याची खात्री बाळगा. हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
अमूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमुदे, देशकार्यी विरमुदे.